असीम अगाध कृपेद्वारा मुक्त कैवल्य तेजोनिधी, ज्ञानियांचे राजे, साधकांचे मायबाप, योग्यांचे माऊली, अनाथांचे माय, विश्वमाऊली ज्ञानोबाराय. अखिल विश्वाच्या परमार्थ उद्धारामध्ये व्याप्त असणारे तत्वज्ञ संत जगद्गुरु तुकाराम महाराज. आदी करून संत मंत भाविक उपस्थित माता भगिनी, गायनाचार्य, मृदंगाचार्य, तसेच परिसरातून गावातून उपस्थित असणारे कीर्तनकार, प्र- प्रवचनकार, भागवत कथाकार, आचार्य, प्राचार्य, चित्रकार, पत्रकार आणि आपण उपस्थित देवरूप स्रोतवर्ग, या सर्वांच्या पवित्र उपस्थितीमध्ये पुण्यभूमी पावन क्षेत्र आपलं तडोळी नावाचं गाव आणि या तडोळी नावाच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानयज्ञ सोहळा अनेक वर्षापासून चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातील पहिल्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा ग्रामस्थ मंडळ, तरुण मंडळ या सर्वांच्या सहयोगाने सरपंच, उपसरपंच, मेंबर, सभासद, आजी माजी सर्वांच्या पवित्र अंतकरणाने ही कीर्तन रूपी सेवा माझ्या वाटेला आली. तुम्हा सर्वांचं प्रेम आहेच माझ्यावर आणि गावातील सर्व माता माऊल्यांचं प्रेम आहे. या प्रेमाच्या संबंधातून गावात सेवेचा योग आला. या सप्ताहामध्ये आपण सर्वजण उपस्थित आहात. ग्रामस्थ मंडळ, तरुण मंडळ या सर्वांच्या सहकार्यानं हा उत्सव साजरा होतोय. या सप्ताहामध्ये आपण सर्वजण उपस्थित असणं अतिशय गरजेचे आहे, कारण सप्ताह गावाचा आहे आणि गावाचा सप्ताह म्हटलं की गावाचं ते नाक असतंच. म्हणून सर्वांनीच या ज्ञानयज्ञ सोहळ्यामध्ये सामील व्हायचं आणि आपल्या सप्ताहाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजलं पाहिजे, आहे का नाही? ही सर्व दिग्गज मंडळी एका व्यासपीठावर येण्यासाठी एका दिवसात लाख रुपये लागतात. असेही माणसं आहेत. ही गायक, वादक ही मंडळी सप्ताहाच्या मोसममध्ये मिळणं सोपी गोष्ट आहे का सांगा? सोपी गोष्ट नाही, परंतु ही मंडळी आवर्जून उपस्थित आहे. ही परिसरात गाजलेली मंडळी आहे. तसंच आपली माईक सिस्टीम ही अतिशय सुंदर आहे, त्यांना पण धन्यवाद देतो. आपला कार्यक्रम अतिशय देखणा आहे. भागवत कथाही तेवढी तोला मोला चालू आहे आणि तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि माझ्या कीर्तनाला सुरुवात करतो. विठाला विठाला.